सामान होतो हा सामन ओळखी गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य अमोल हिरामन मोडक योजवन ग्रामपंचायत सदस्य काचिनाथ शिवाजी मडक नांदी गुरापद शरद ज्ञानेश्वर मोडक शिवसेना शाखाध्यक्ष समीर तुकाराम मोडक चंद्रकांत भाऊ शिंदे यांना सन्मानित केलं जात हा सन्मान करण्यासाठी मावली सुरुवात सेक्रेटरी आदरणीय आदरणी

బైల్ క్షేర్ నాకు సన్మాన సన్

Tak to má trenér, jak se vrtá, tak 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 se vrtá